समोर एक मिनिटात बोला.
काल दिल्ली बॉम्ब स्फोटाच्या पार्श्वभूमीवर जो अतिदक्षतेचा इशारा सर्व संपूर्ण कोकण किनारपट्टीला देण्यात आलेला होता, त्या अनुषंगानं महत्वाचे जिल्ह्यातील महत्वाचे पर्यटन स्थळे, महत्वाची बंदरे, महत्वाचे पूल या ठिकाणी बॉम्बस्फोट विरोधी तसेच घातपात विरोधी चेकिंग प्रशिक्षित पथकामार्फत चालू आहे. तसेच विविध ठिकाणी पेट्रोलिंग, पोलिसांचे पेट्रोलिंग, संयुक्त गस्त, जसे की बाकीचे स्टेक होल्डर्स कोस्टल सिक्युरिटीच्या दृष्टीने महत्वाचे कस्टम्स असतील, कोस्टगार्ड असतील, यांच्याही समन्वयातून पोलीस गस्त प्रभावीपणे चालू आहे.